नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना सुरू आहे. आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात दररोज अंगणामध्ये काढण्यासाठी सुंदर अशी रांगोळी. तीन ते दोन ठिपक्याची रांगोळी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी देऊन घेऊया तीन ते दोन ठिपके. बघा, या पद्धतीने आपण तीन ते दोन ठिपके देऊन घ्यायचे आहेत. आता हे ठिपके आपण जोडून घेऊया. मैत्रिणींनो, ठिपक्यांच्या रांगोळी खूप सुंदर दिसतात अंगणामध्ये, तुम्ही नक्की काढून बघा. या पद्धतीने रांगोळी रोज रोज तीस तीस रांगोळी करून काढून आपल्याला पण कंटाळा येतो, तर थोडीशी नवीन अशी रांगोळी बघा. आपण काय केलं आहे, दोन ते साईडचे दोन ठिपके असे जोडून घेतले आहे आणि मधले जे तीन ठिपके आहेत त्याच्यामध्ये पण आपण अशी लाईन देऊन घेतली आहे. बघा, आता हे ठिपके आपण मधले जे दोन लाईनी आहेत ते आपण अगोदर जोडून घेऊया. बघा, ह्या लाईनी आपल्याला अशा मध्ये तिरपी लाईन करून जोडून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर साईडने पण आपण या पद्धतीने तिरप्या छोटीशी लाईन टाकायची आहे तिरपी आणि जोडून घ्यायचं आहे त्याला पण. बघा, या पद्धतीने आपली ही डिझाईन तयार होते. बघा, चारही कोपऱ्याला आपले हे चार शेप तयार झाले आहेत असे आणि मधला आपला हा जो शेप आहे तो या पद्धतीने तयार झाला आहे. तर दोन्ही साईडने असे डॉट टाकले आहेत मध्ये मी, परत इकडे एक डॉट लाईनवरतीच डॉट टाकले आहेत. चार असे ठिपके देऊन त्याला असं बोटाने मी प्रेस करून घेतला आहे. बघा बघा या पद्धतीने ही डिझाईन तयार झाली आहे. बघा, आता या चारही पानांवरती पानासारखा शेप आहे त्याच्यावरती आपण डॉट टाकून घ्यायचे आहे. आता याच्यावरती आपण फूल बनवून घेऊया. मग या पद्धतीने दोन पाकळ्या केल्या आहेत त्याने त्याच्या मधोमध मी बरोबर पानाचा एक शेप दिला आहे. बघा, दररोज काढण्यासाठी झटपट अगदी पटकन होतात या दोन दोन्ही रांगोळ दोन रांगोळ्या बघणार होताच आपण, खूप पटकन होतात काढून.
रोज रोज आपण त्याच त्याच रांगोळी काढतो तर जरा नवीन असं बघा. मध्ये आपण काय केलंय, तीन ते तीन ठिपके दिले आहेत आणि या चारही डॉटवरती आपण सुंदर असे फुलं बनवून घेतले आहेत बघा. आता हे डॉट आपण जोडूया. बघा या पद्धतीने तिरपी लाईन टाकून या डॉटला आपण असं जोडून घ्यायचं आहे. बघा दोन्ही साईडला असं जोडून द्यायचं आहे त्याला. बघा या पद्धतीने ही डिझाईन इथे मस्त तयार झाली आहे. मध्ये आपण थोडीशी अशी व्हाईट रांगोळी त्याच्यामध्ये अशी थोडीशी भरभरून घेऊया. अशी हलक्या हाताने स्प्रेड करायची आहे ती रांगोळी. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी नेहमी जे व्हिडिओ अपलोड करत असते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आपल्या चॅनलवर नेहमी आपण सोप्या सोप्या रांगोळी असतात दररोज काढण्यासाठी, परत सणासुदींसाठी सुंदर अशा सोप्या पारंपरिक रांगोळी मी अपलोड करत असते नेहमी व्हिडिओ, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर लिंक शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे व्हिडिओ बघता येतील. बघा याच्या मधोमध पण आपण एक डॉट टाकला आहे, लाईन जोडून घ्यायच्या आहेत अगोदर आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पण आपण या पद्धतीने फूल बनवलं आहे बघा मी. आता याच्यामध्ये आपण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये रंग पण भरू शकता वेगवेगळे, किंवा मग तुम्ही असं पण त्याला ठेवू शकता. बघा या पद्धतीने आपण ही रांगोळी तयार झाली आहे बघा. आता बरोबर याच्या शेजारी आपण फुलाच्या साईडने आपण डॉट टाकूया दोन. मग याच्यामधून आपण असं बोट टाकून त्याला या पद्धतीने फुलाच्या साईडने अशी डिझाईन करूया. मग असं बोट फक्त आतल्या साईडने असं फिरून घ्यायचं आहे. आपले सुंदर असं इथं कर्व शेप तयार झाला आहे बघा. आता याच्यावरती आपण या पद्धतीने डॉट टाकून घेऊया.
बघा असे डॉट मी त्याच्यावरती टाकून घेतलेले आहेत. खूप सुंदर दिसतात मैत्रिणींनो अशा पण रांगोळी डिझाईन तुम्ही नक्की काढून बघा. कमीच ठिपके आहेत आणि त्याच्यापासून आपण अशी रांगोळी बनवली आहे. बघा तुम्हाला रांगोळी कशी वाटली ते पण मला कमेंट नक्की करा.
हाँ तो डोंगे में फिर ले जाए.
मग या पद्धतीने डॉट टाकून घेतले आहेत मी आणि हा मधला जो रेष आहे आपली त्याच्यावरती पण दोन डॉट टाकून घेतले आहेत मी आणि याच्यावरती या पद्धतीने डॉट टाकून घ्यायचे आहेत. तीन डॉट बसले आहेत माझे, जेवढे बसतील तेवढे द्यायचे आहेत. तीन डॉट बसले किंवा मग चार डॉट पण तुम्ही तिथे देऊ शकता. त्याच्यावरती आपण बोटाने फक्त याला असं मागच्या साईडने बघा प्रेस करून घ्यायचं आहे त्याला. मग आता याच्यावरती आपण याच्यामध्ये रंग भरूया. बघा खूप जास्त रंग देण्याची गरज नाही याच्यामध्ये, आपण जे डॉट दिले आहेत त्याच्यामध्येच मी रंग देणार आहे. बघा आपले हे जे डॉट आहेत त्याच्यामध्ये मी ते रंग वेगवेगळे रंग वापरा. त्याच्यानंतर या फुलांमध्ये जो आहे त्याच्यामध्ये मी हिरवा रंग तिथे टाकला आहे. असे वेगवेगळ्या रंगाचे डॉट फक्त तुम्ही डॉटमध्येच दिला तरी पण खूप सुंदर दिसते रांगोळी पूर्ण. असं तुम्हाला जास्त रंग पण देण्याची गरज नाही. बघा आता हे चार आपण थोडेसेच रंग त्याच्यामध्ये भरले आहेत तरी बघा रांगोळीला किती छान आपला लुक आलेला आहे. या पद्धतीने सोप्या सोप्या पद्धतीने तुम्ही रांगोळी तयार करू शकता. नसती नेत तरी पण तुम्ही मस्त अशा रांगोळी असा ठिपक्यांचा वापर करून बनवू शकता. बघा किती आकर्षक ही रांगोळी तयार झाली आहे. रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. बघा या पद्धतीने आपण मध्ये रेड बिंदू दिले आहेत त्या आणि मध्ये ग्रीन टाकला आहे. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. बघा भेटूया परत एका छानशा रांगोळी डिझाईन सोबत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.